नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या ब्लॉगमध्ये असं झालं की ते हे पण नाही झालं काय कमेंट ऑफ झाल्यात की तू पहिलाच आला होता ना पहिल्यापासून त्याच्यामुळे.
हा.
अच्छा।
हा त्याच्यामुळे कमेंट ऑफ आहेत. आणि काय अं, काहीतरी बोलली बाई मी.
अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है।
मी माझं टेन्शन विसरून जाते मी.
विसरायचं नाही ना.
तुमच्याकडे ऊन कसं पडतं हे मला तुम्ही सांगा पहिलं. एवढं ऊन पडलंय ना ऑफिसला जाण्याची पण इच्छा नाही आहे खूप म्हणजे खूपच ऊन आहे.
लय ऊन येड्यावानी बापरे. असं चिंग चिंग करू ऊन.
हा ना पप्पाला पण म्हटलं एवढ्या उन्हात जाऊ नका. चारला पाचला पाचला चारला जा जाऊ आपण ऑफिसला थोडंसं आणि थोडे हे करू.
पण बाकीचे काम राहतात ना रे.
हा बाकीचे सकाळूनच करून घ्यायचे. कारण खूपच बघा असा येतोय तो किट्टू दादा. आणि नंतर काय होतं माहिती आहे का? सगळ्या कमेंट ऑन हे राहतात.
ऑफ
दे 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 दे।
ऑफ होतात कमेंट.
का बरं होतं काय माहिती?
बघा आता काय करताय तुम्ही दररोज एकाला. बघा आवाज आहे. खोलू.
खोल खोल करू राहिला तो.
खोल खोल खोल
पागल का?
पागल झाली का काय?
बरं खोल खोल जाऊ दे खोल.
काय काय खोलते दादा चालेल चालेल. काय काम आहे रे तुझं? हं? काय काम आहे? खाली वगैरे करून नाही करतो. सगळ्या साड्या घेऊन आला ना बाळा?
सगळ्या साड्या घेऊन आला काल.
घेऊन आला ना दादा? सगळ्या साड्या घेऊन आला?
तू नव्या नव्या साड्या घेतल्या ते कुठे त्या?
नवीन नवीन कुठे ठेवल्या बाळा? दिल्या मम्मीला?
तू घेतलं तर ना?
हा? कुठे दिल्या सांग मला?
मम्मीला आईला.
सगळ्याला घेतल्या बाबा माझ्या बाळा. तिचं दोरी आण म्हणून आणते. मी धुवून ठेवले आणते. ते तिकडे आणते इकडे. इकडे आण इकडे इकडे. किट्टू दादा. बाहेरून लावलं बाबा. कोणी लावून घेतलं बाहेरून?
घेतलं ना आता बरं का.
तुझ्या पप्पाने? नाही नाही नाही. आणि इकडे मी खायला देते तुला. तर जाऊ देत किट्टूचं ना. अशी हे चालती वस्ती का विचारूच नका.
मग तो मस्ती शिवाय राहत नाही तेव्हा.
हा या.
खा.
किट्टून भत्ता खाल्ला खूप कोपरगावचा तुम्हाला दाखवते. आतापर्यंत संपवला. आम्ही आम्ही म्हटलं आतापर्यंत संपवत गेलो. त्याला एकटा ठेवला होता. आणावं लागेल परत कोपरगाववरून.
मग त्यालाच
हा? हे बघा मी त्याशी ऑफिसला दोनदा तीनदा घेऊन गेले थोडा थोडा. हे बघा मस्त भत्ता त्याला आवडलाय. चल दादा ये. ये दादा. चल हा किट्टू दादाला ते हे पण आवडलं होतं. पा हा आम्ही पाहुण्याच्या इथे गेलो ना तर काय बोलत होता माहिती आहे का त्यांना?
बालुशाही.
त्यांना बोलत होता हे मला काय द्या? काय बोलत होता पाहुण्यांच्या घरी तू? काय द्या बोलत होता?
काय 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 खायचं तुला?
काय मला खायला पाहिजे? काय बोलत होता?
ज्यूस
ज्यूस द्या गुलाबजांबू द्या अजून काय बोलत होता?
अजून कोल्ड ड्रिंक
Cold drink.
Cold drink हे सगळं. त्यांनी रसना दिला ना आम्हाला ग्लासमध्ये. तिकडे देतात ना रसना थंडा एवढी गरमी होती.
हा.
आम्ही सगळे गेलेलो होतो रसना दिला ते बोलतो मला ज्यूस द्या रसना नको. असा किट्टे.
Cold drink cold drink.
आणि नंतर जेवायला आपलं हे होतं ना डाळ भात चपाती वगैरे दिलेली. बनवलेल्या मस्त चांगल्या भाज्या होत्या दोन तीन. आणि गोड पण होत्या. हा. वांग्याची भाजी पण भरलेली भारी होती.
नको नको.
हा.
ठेचा होता सगळे व्यवस्थित जेवलो. आणि परत हे पण होतं गोड पण होतं. काय ते बर्फी बर्फी.
बर्फी होती.
तर हा बोलतोय मला बर्फी नको जेवायला आपल्या <laughs> जेवणामध्ये. काय द्या?
ते जेवणामध्ये त्याला आवडत नाही ना.
गुलाबजामुन द्या.
असं किट्टूचं आणि मस्त आवडलं.
गुलाब जांबू
हो गुलाबजामुन खा आता म्हणता तुम्ही. खरंच कोणी आता काय?
आम
काय बोलत होती हो?
आता मला काय माहित तू काय बोलत होती.
मी काय का खरोखर खूप विसरले बोलायचं पण. खूपच विसरते सध्याला. हे आता जातो आम्ही दोघं जण पप्पा आणि मी ऑफिसला थोडंसं. थोडेसेच कामत काही जास्त नाही आणि एवढ्यात मी धावपळ माझी खूप आहे.
मी
आणि आणि आज पण मी वांग्याची भाजी बनवलेली लय भारी बनवलेली.
आम
तर मी
वांग्याची भाजी जर आपले हेच नवसाला पूजेली ती.
आम
पप्पाने आणले एवढे भारी काटाळ वांगे आणले मी दाखवणार होते.
मग आता किती दिवस झाले वांगे खाल्ले नाही.
पण सगळे बोलले असते वांग्याची भाजी वांग्याची भाजी. बरेच दिवस झाले नव्हते हे केले खाल्ली.
लोटे मी खायला लोटे गुलाब जांबू खायला गुलाब जांबू खायला
म्हणजे तिकडे पाहुण्याकडे गेलो तर तेव्हा खाल्ली. गावचे वांगे मस्त. हा? आणि तिथे तुला किती मजा आली खेळायला?
तिथे किती किती बा बाळ होते लहान लहान त्यासारखे.
हा त्याला खूप मजा आली तिकडे खेळायला.
कु- कुठे
हा. तर चला आता आम्ही दोघं निघतोय पप्पा आम्ही ऑफिसला. याला थोडं झोपू घालते.
मी मी
मी? हा? काय शिकतो तू कशामध्ये? रिमोट काय केलं माहितीये?
रिमोट पाण्यात टाकलं त्याने.
तीन हजाराचं रिमोट आहे स्मार्ट टी व्हीचं चार दिवस झालं टी व्ही बंद आहे आमची. कारण की काय केलं मी जेवण बनवत होते.
मी
पप्पा माझ्याकडेच उभे होते मला काहीतरी टमाटर वगैरे कट करून देत होते. मी भाकरी करत होते. आला मला बोलला काहीतरी ते रिमोटमध्ये बोलला आणि ते त्याचं लागत नव्हतं. नेटवर्क हे होतं वाटतं वायफाय बरोबर चालत नव्हतं. नाही चालत मी तिथे पाणी जरा आता आमच्याकडे जरा दोन तीन तास पाणी येतं सकाळी दोन चार तास आणि संध्याकाळी दोन चार. आणि पहिलं कंटिन्यू पाणी राहायचं. तर मग मी ते एक एवढा मोठा टीप किचनमध्येच खाली भरून ठेवला. म्हटलं कामावाली आली का ती भांडे घासल.
त्याने उघडून त्याच्यात टाकला.
त्याने काय केलं रिमोट उघडून टिपामध्ये टाकलं पाण्यामध्ये. आणि वरतून मला काय बोलतोय माहिती आहे का? की आपण दुसरं रिमोट आणू आता. मी म्हटलं का रे बाबा दुसरं आणायचं आहे ना आपलं बघ ना सोप्यावर. नाही दुसरं आणावं लागेल. म्हटलं का आपण दुसरं आणावं लागेल? बोलला ते मी पाण्यात टाकले. आज चार दिवस झाला टी व्ही बंद होती. मग आज पप्पा काल गेले ते ऑनलाईन मग हे केलं. तर ते बरोबर नाही बोलायचं पण नाही भेटलं. डुप्लिकेटच भेटलं.
ते डुप्लिकेट दिलं.
हा ना. आणि त्याला आता कधीचा बोलतोय बोलत का नाही? काय बोलतोय काय काय बोलतोय ते रिमोटमध्ये ते काय चालच नाही त्याच्यावालं.
चालच ना तर मोबाईल घेतलेला त्याने आता.
ते चालाच ना. असं झालं त्याचा मग पप्पाचा मोबाईल घेतलाय आज. थोडासा. मी म्हटलं पप्पाने लपून ठेवला होता कपाटावर ठेवला. बोलला माझा हरवला पा मोबाईल. आणि मी पण आतापर्यंत हातातच नाही घेतला. मी सांगितलं माझा पण हरवला. असं केलं.
हरवलं म्हणल्यावर तो सगळीकडे बघायला लागला.
सगळीकडे बघत राहिला. आणि मग आता आम्ही मोबाईल हातात घेतलाय. बघा. हा?
आपली गाडी कुठे आहे?
आपली गाडी नाही त्याचे कपडे ते चेंज करून आणायचे ना तुम्ही घेऊन आलात त्याला तर.
अरे ते कपडे तो चेंजेस करू दे ना.
काय बागे त्याचं तोंड हात पाय पण नाही धुतले. घरात तर खेळत होता तसं.
बनियन घातला मी
बन्याल घालून आला दादा तू.
पण ते गरमी आहे ना तू म्हणे ब गरमी आहे तर मला बनानेच घाला म्हणे.
हा असं थोडं आहे माझं बाळ. असं तुम्ही चांगलं घेऊन यायचं राव त्याला.
मम्मी
हा.
हा? मला वाटलं झोपू घालन तो पप्पा त्याचा.
किट्टू आपण थोड्या वेळाने वा.
हा?
हा.
कुठे आपली गाडी बाबा ती ती बघ आपली गाडी खाली तिथं.
तो झोपू घालन म्हणून मी थांबवलं होतं त्याला. काय तुम्ही असं? हो आणली बाबा कालच सोडून आली गाडी.
ही काय आणली का गाडी सोडून?
कालच पासा मारते.
आणि इकडे चाल.
चला तिकडे लागन कुत्रे तिकडे बाहेर येड्यासारखं.
इकडे चाल ये मध्ये. ते या या धर ना.
कुत्रा कुत्र बाहेर यायचं. ते तोंडात हात घातलं काय करणं?
थांब ते दार लावून घे.
आजारी पडायचे आजारी पडायचे आजारी पडायचे का सांग मला? एवढी हे कराल ना? हे बघा खाली फेकलं ते तोंडात घालायचं.
बॅट बॉल आणि ते
असं वागायचं?
तिथं इकडे व-
असं वागायचं सांग. मी आणणार नाही परत मग. तुम्हाला बोलले ती घेऊन नका येऊ.
याला नको याला नको आता उद्यापासून नाही आणत.
हा?
आ- मी मी आता नाही बोलत.
आता बोलत नाही तूच मला बोलणार नाही वरतून. तोंडात हात घातल्यावर खाली कुत्रे तिकडे बाहेर रोडला कुत्रे बसले होते. हा? ते खाली टाकलं ते तोंडात घातलं. चांगलं आहे का सांग? वरतून मलाच हे करतोस. हा?
चाल इकडे चाल. चाल पटकन.
तुम्ही जास्त लाडावून ठेवलंय. त्याला मी शाळा शिकू देतात का नाही काय माहीत.
अरे शाळा शिकली पण तू याच्यातलं जाड दिसू राहिली.
आता याच्यात काय मधातच आलं जाड दिसू राहिली.
मी मी नाही
बरोबर ना जाड जाडजूड झाली तू आता.
मग आता झाले ते झाले काय करू मग?
बोलत
आणि ते मशीन कशासाठी आणली ते?
मी उद्या करणार मला खा
तो मला बोलणार नाही आता.
आईला म्हणा ते मशीन ए.
ऑफिसला बाबा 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 पाल आली
हा कुठे पाल? अरे हा पाल अलीकडे.
काय म्हटले?
पाल
बरं बरं पाल काहीच कळत नाही.
तू जाडजूड झाली आईला म्हणा ती मशीन कशासाठी घेतली विचार. ते चालायची मशीन.
आई ती ती चालत मशीन कसला देते
हा?
तू एवढी जाडजूड झाली.
अरे बाबा चालन ना रे दादा. माझ्या डोक्याला एक टेन्शन आहे का रे सोन्या? सांग बरं तू. किती टेन्शन आहे? तू किती देतो दादा टेन्शन मला?
हिला चालता येत नाही.
हा सोना? तू सकाळी उठून मी चालायला तर तू मधात मधात मशीनवर येतोस. आता मम्मी आली का मग
एक पाल आली इथं
हा. मम्मी आली की थोडंसं टेन्शन जाईल माझं. आता काय करू माझ्या शरीराला सांगा बरं आता काय मी काय काय खाते बरं एवढे जाड व्हायला काय?
खात नाही पण तू ब- बसून राहते जरा आ- शरीर आहे ना व्यायाम करायचा.
अय्या मग इकडं इथे एवढा चा चौथा माळा उचलत उतरते चढते.
फक्त एकदाच उतरती आणि
दहा वेळेस यांच्यासारखे मी बिनकामाचं खाली येऊ का मग?
अरे मग ब- व्यायाम झाला पाहिजे.
तुमच्यासारखं?
सकाळी पहाटे उठायचं.
पहाटे आता बाई मी लय वेळेस सांगून ठेवलंय की मला किट्टू मला झोपू देत नाही. किती वाजेपर्यंत झोपू देत नाही त्यालाच विचारा तुम्ही.
काय रे, किती वाजेपर्यंत झोपू देत नाही तू?
झो झोपू नाही देते आई मला मम्मी झोपू नाही देते मला
हा पाय चल झोप.
तुला बोलली ना मी मम्मी नाही बोलायचे मला आई बोलायचे.
नाही ना?
मम्मी कोणाला बोलायचंय?
मम्मीला
आ मम्मीला.
आल्यावर ना आल्यावर ना आल्यावर ना.
हा मम्मीला बोल.
हा.
आईला आई
आई बाबाचं बाळ.
हा मग.
मम्मीला मम्मी बोलायचं. मम्मी आवडते ना तुला?
हा बाप्पाला आई
हा पहिली आई आवडते.
पहिले आई.
बरं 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 चालेल. मम्मी पण आवडते बाळा. पहिले आई का आवडा ना टेन्शन नाही. पण मम्मीला
ती ती झोपू नाही देते मला
आता व्या उद्यापासून नाही व्यायाम चालू करा ना.
चला. हा मी ते करते दादा या इकडे इकडे. खुर्चो तुम्ही मालकच ना माझे बाळ मालक आहे ना माझे बाळ. माझ्या सोन्याचा टुकडा मालक आहे ना इथं बचा ना मामा. इथं बचा भत्ता आणलाय थोडा.
नाही नाही खुर्चीवर.
ते खाय आता चल.
खुर्चीवर? खुर्चीवर. जाऊ द्या बरं बसू द्या. हा इथंच बसा आता. बरं मी काय म्हणते तुम्हाला?
काय बोलती बोल.
तुम्हाला मी असं बोलते की काय
रुको जरा सबर करो.
काय बोलत होती तरी बाई? हा ते झाडं भारी आले पाणी तुम्ही लय पाण्याची सगळी सोय तुम्ही पाण्याची केली म्हणून पाणी लय झाडं भारी आले.
हे काय पण आता सोय केली तर मग.
मला लय बरं बरं झालं.
मग इथून तर सगळे झाडं आलेत चांगले.
जेवढे आम्ही लावलेले तेवढे झाडं आलेत. इतके भारी झाडं आलेत ना की असे खुलून दिसतेत.
पावसाळा संपल्यावर झाडं लावले तरी तेव्हा झाडं
हा ना.
बाबा
आले.
आता तिकडे आमच्या जागेवर लावायचे आम्हाला खूप झाडं.
बाबा इथं हे इथं नाही आलं इथं नाही आलं
तिथे. हो दादा सगळीकडे आले.
हा ते काय आलं नाही आपण लावलेलं झाड.
मागच्या वर्षी लावले तर बघा पावसाळ्यात लावले तरी पण एवढे रुजलेत.
ते ते बघ पा-
हा.
आता ह्या उन्हाळ्यात तर मस्त आले पुढच्या उन्हाळ्यात तर पूर्ण सावली येते.
काल पाऊस आला
पूर्ण सावली होईल आता.
हा ना इकडे ऑफिसकडे आम्ही सगळ्या रस्त्याने लावलेत आम्ही. थोडासा अर्धा रस्ता चालू होता तो पण
मम्मी
जांभळीचं झाड.
झाला. हम्म सगळे लावले.
हा.
बाबा नाट्य झालं आपला
आ?
काय?
इथे नाट्य झालं बघ
हा रस्ता झाला आता.
रस्ता झाला ना हा.
ते काय रस्त्याला पाणी मारलं.
झाला आता त्या
मग?
हा रस्ता.
बा बाहेरून बघ
बाहेरून बघितलं ना मी.
बघितलं बाबाने बाहेरून.
मी दिवसभर इकडेच राहतो. तू आता आला.
हा बाबा बघितलं.
बाबा बा बाहेर चल लागत आला
हो दादा दादा बाहेर जायचं नाही पण आता हे बघा मग काहीच ऐकून येत नाही.
आता बाहेर नाही जायचं आपल्याला.
आता बाहेर नाही जायचं थोड्या टायमाने जायचं आता.
तिकडे चिखल होईल मग चिखल.
चिखल वैशाना पाणी मारतात तिकडं. तर ना चालणार आहे मी आता.
हा.
बाबा तुझा मोबाईल दे मला
खरोखर.
तर चालायचं ते मशीन काय साठी घेतलेलं आहे?
बाबा तुझा मोबाईल दे
गणेश शोला घेतलेलं आहे का?
हम्म. पण आता तुमचं हे होईल काय हो?
बाबा तुझा मोबाईल दे
काय?
किट्टू थांबणार आहे.
एक्सरसाइज
तुमची हो तुमची नाही. आता तुमची सुनबाई तर नॉनव्हेज खात नाही मग तुमचं लय मरण होईल आता.
मग?
जास्त नाही.
काय नाही तिला खाऊ घालीन.
तुम्ही खाऊ घालता?
हा तिला आल्यानंतर जबरदस्त खाऊ घालीन.
बाबा मोबाईल दे तुझा बाबा तुझा
ती बोलली मी खात
दोन दिवस नाही खाणार एक दिवस नाही खाणार तीन दिवस नाही
मोबाईल दे
ती बोलली मी
खाणार.
बाबा
लहानपणापासून खातच नाही.
नाही पण तरी पण खाऊ घालायचं तिला.
मोबाईल दे मी बाबा
आ? काय?
मग?
आई, तिला आवडत नाही जबरदस्ती नाही करायची.
खालून दे मला
तिला आवडलं तरच ती लहानपणापासून नाही खाल्लं तर आता काय खाईल?
फिटीची
नाही खाणार मला.
खाऊ घालायचं सवय लावायची ती.
लावा बाबा सवय तुम्ही आपण तर जास्त नाही फोर्स करणार करणार थोडंफार. खाय बाई काय नाही. हळूहळू. हे बघ आवड असली तर खा काय उलटी वगैरे झाली तर नकोय.
आता हम्म.
कारण की कायला पहिल्यापासून नाही खाल्लं तर नाही आवड राहत ना.
बघू ना.
हम्म, पण तुम्ही लय जबरदस्ती करता.
ते जबरदस्त करणार.
काय काय?
पाहुण्याचा आपण आदर सत्कार म्हणजे नाही पाहुणे जरी आले तरी त्यांचा पण आदर सत्कार करतो ते येतं घरचा माणूस आहे.
आई ती कसली पाहुणे? हा हा. हा बरोबर आहे बरोबर.
असं.
नाही नाही खाल्लं तर चांगलंच असतं थोडंफार एवढं काय नाही.
मग?
एवढं पप्पा एवढं नाही खायचं नॉनव्हेज पण थोडंफार खावं लागेल.
मी मोबाईल
थोडस नावाला.
हा पप्पाला कंटिन्यूच लागतंय तसं नाही.
म्हणजे का बाबा
आता मी पण सध्या लय बंद केलंय ती.
मला मला एक टाइम लागत.
ती तिकडे जाऊन बसू मी बाहेर जाऊन बसू
तर बाहेर नको बाबा कुत्रे कुत्रे.
नको नको बाहेर नको. बाहेर काटे आहे बाय ते झाड हे रस्त्याला आडवं लावलेलं आहे ना तिकडे काटे आहे.
बाहेर नाही बसायचं तिथं. हा काटे आहे दादा तिथं.
बाबा खु- खुर्ची घेऊन जातो
तर बरं खुर्ची घेऊन द्या बसू द्या बसू द्या बाहेर बसू द्या.
तिकडे पडशील.
बसले पप्पा नाही
काय करावं त्याला ऐकणारच नाही तो. आता ऐकणारच नाही तो. दादा तिथं पडशील. बघा थोडं पण ऐकत नाही पोरगा आमचं. आणि त्यांनी यांनी आणल्याची चूक झाली.
तो पडन तेव्हा त्याला कळन.
विशाल सकाळी झोपला असता मस्त तो.
बस.
मी बोलले होते आता झोपू द्या त्याला.
बाबा मोबाईल दे मला हा लय आवाज नाही
हे तू इकडे फिरायला आलास का मोबाईल घ्यायला आलास? मला तू सांग. तू काय बोललास? मी घरी असल्यावरच मोबाईल वापरेल. तू मला बाहेर फिरायला घेऊन गेली तर मी मोबाईल घेणार नाही. मग इथं मोबाईल घ्यायचा नाही दादा. परत सांगते. थोडस तरी चांगलं वाग बाळा. हा डोळे खबाब होतील. इकडे बघ इकडे बघ माझे डोळे.
डोळे खराब होतात.
मोबाईल मोबाईल दे मोबाईल दे मोबाईल दे मोबाईल दे
दादा दादा माझे डोळे बघ. आई बापरे माझे डोळे बघ किती खबाब झाले. अरे. जाऊ द्या तुम्ही आता ना द्या मोबाईल नुसतं.
का करू नये
वैतागच आहे देऊ नका सांगितलं ना तुम्हाला मी.
म्हणजे आता.
नका देऊ बोलली असं करून करून तुम्ही लाडू ठेवलंय पोरग नुसतं. हा त्याला मोबाईलच होईन ना येड लागेल ना लेकराचे डोळे खराब होते.
आता काय करते मग आता ते पोरग मागला.
हा इथं आणले त्याला बॅट बॉल खेळा त्याच्याबरोबर चला आपण दोघं पण खेळू. पण मोबाईल नको. आ पंधरा मिनिटं चालवलं तर डोळे किती हे होऊन जाते सांगा बरं. कशाला चालू द्यायचं लेकराला? चला मी त्याला खाऊ घालते बाहेर बसून बघा. फॅन बंद केला फॅन इथला ना एवढा ग हे आवाजच आला नसता त्याच्यामुळे हे केला.
फॅन बंद केला तू.
फॅन बंद केला आणि बोलत राहिले त्याला तर भत्ता बरं चला मी डब्यात ठेवला होता.
त्याला खाऊ घाल आता.
मला तुमचं माहितीच होतं.
मी येतो जाऊन तिकडून हा.
तुम्ही आता तिकडे पाणी मारा साईडवर.
हा.
जाऊन मी काय तिकडे येत नाही सध्या. मी नंतर येईल आणि बसते मी मस्त फॅन खाली.
हा.
त्याला पण आतमध्ये बसवते.
मला.
किटूला पण फॅन लावून आणि तुम्ही या तोपर्यंत.